बिल्डिंग कन्स्ट्रक्शन क्षेत्रात प्रसिद्ध आणि विश्वसनीय नाव म्हणजेच साईराज बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत आळेफाटा येथे सुसज्ज 1 BHK, 1.5 BHK व 2 BHK चा भव्य प्रोजेक्ट. आमची वैशिष्ट्ये: रेरा रजिस्टर प्रोजेक्ट, संपूर्ण प्रकल्प टाउन प्लॅनिंगनुसार, आळेफाटा ST स्थानकापासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर, 24 तास पाणी, सोलर वॉटर हीटर, अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर शाळा, मार्केट व हॉस्पिटल, लिफ्टची सुविधा, अंडरग्राऊंड आणि ओव्हरहेड वॉटर टँक, प्रत्येक फ्लॅटला पार्किंग तसेच इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंग पॉइंट, चहूबाजूंनी सेक्युरिटी कंपाऊंड वॉल, हवेशीर व प्रकाशमान बनवणारी फ्लॅटची अंतर्गत संरचना, सुशोभित वृक्षांसह प्रशस्त गार्डन, ड्रेनेजची स्वतंत्र सुविधा यांसह बरेच काही. आजच प्रोजेक्टला भेट द्या आणि आपल्या हक्काचं मनासारखं घर बुक करा. आमचा पत्ता: साई सृष्टी रेसिडेन्सी, नगर कल्याण हायवे, डॉक्टर शिंदे हॉस्पिटलच्या पाठीमागे, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर माननीय श्री एकनाथ शिंदे. संपर्क 9960072933 आणि 8999095544. विश्वासाची हमी व गुंतवणुकीसाठी खात्रीशीर ठिकाण म्हणजेच साई सृष्टी अपार्टमेंट.
सर्व राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्जास पात्र असणारा परिपूर्ण असा गृहप्रकल्प. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या तसेच गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.